तीन कोटी रुपये, शंभर बोकडं. बातमी तुमच्या कानावर आलीच असेल. महायुतीचे आमदार आणि शिवसेना शिंदे पक्षाचे नेते Sanjay Gaikwad यांच्या निवडणूक खर्चावरच्या वक्तव्यानंतर याची चर्चा काही थांबता थांबेना. एकदा असंच अजितदादा गमतीत म्हणाले होते की पन्नास लाखात आधी आमदार फुटायचा, आता नगरसेवक पण फुटत नाही. तेव्हाही अशाच बातम्या झाल्या होत्या. मंडळी याच्यावर काही जण टीका करत आहेत. आपल्यालाही माहिती की निवडणुकांमध्ये पैशाचा होणारा वापर आणि निवडणूक खर्चात दाखवली जाणारी रक्कम यात फरक असतो आणि म्हणूनच बुलढाण्याचे आमदार Sanjay Gaikwad सुद्धा त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. चला तर मग या व्हिडिओत निवडणूक खर्चाची मर्यादा आणि वास्तव याच्यावर सविस्तर चर्चा करूया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे असं समजलं जातं. नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, Jihla Parishad सदस्य हे त्या त्या भागात आपलं असणारं वर्चस्व दाखवत असतात. त्यांचा तालुक्याचा नेता किंवा आमदार त्यांना तिकीट किंवा ताकद देत असतो. त्यामुळे या निवडणुकीला खूप महत्त्व प्राप्त होतं. सोबतच सुरू होतो पैशांचा वापर. काही महिन्यांपूर्वी राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतला होता. त्यात ते म्हणाले, निवडणुका दिवाळीच्या आधी होण्याची शक्यता कमी आहे. आत्ताच पैसे खर्च करून बसू नका, नाहीतर परत म्हणतान संपले म्हणून. किती बोलकं वक्तव्य आहे नाही मंडळी, तुम्हाला कदाचित माहीत असेल तरीही सांगतो. Nivadnuk Aayog प्रत्येक निवडणुकीसाठी त्याच्या प्रचारासाठी पैसे खर्च करण्याच्या मर्यादा घालून देतो. वेळोवेळी त्याची घोषणा देखील केली जाते. दोन हजार एकोणीसला अशीच घोषणा निवडणूक आयोगाने केली होती. त्यामध्ये Jihla Parishad सदस्यासाठी चार लाख रुपये आणि पंचायत समिती सदस्यासाठी तीन लाख रुपये निवडणुकीत खर्चाची मर्यादा घातली होती. आता जर शंभर बोकडांचा विचार केला तर तीन चार लाख रुपये खूप कमी होतील, हो की नाही? हा विषय कोणाचं समर्थन करण्याचा नाही किंवा विरोधाचाही नाही. हा विषय आहे आपण सत्य का स्वीकारत नाही याचा. निवडणूक म्हणलं की आली प्रचार सभा आणि सभेसाठी लागतात लोक, गर्दी. ही गर्दी जमवण्यासाठी अनेकदा प्रति व्यक्ती पैसे देऊन लोक आणले जातात. याचे अनेक व्हिडिओ आपण आजवर पाहिलेले आहेत. काही नाही झालं तर कमीत कमी जेवणाच्या पंक्ती तरी उठवाव्याच लागतात. अशात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत किंवा कोणत्याही निवडणुकीत पैशांचा बेमाप वापर होतो. याच्यावर कुणीतरी संशोधन करावं असा हा विषय नाही, पण याचमुळे सामान्य व्यक्तीसाठी निवडणूक लढणे अवघड झालंय असं आपण म्हणतो. जेव्हा एखादा श्रीमंत नसणारा व्यक्ती निवडून येतो त्यावेळी त्याला पैसा कुणी पुरवला, त्याच्या निवडणूक खर्चाचा वाली कोण? सामान्य जनतेला बरेचदा असे लोकांचे वाली माहीत असतात.
पण इथे प्रश्न पडतो, आपला Nivadnuk Aayog इथे सगळ्याच पक्षांकडून होणाऱ्या निवडणूक खर्चावर किती सफाईने कानाडोळा करतो याचा. आपल्यापैकी प्रत्येकाला हे माहीत असताना की निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या निवडणूक खर्चाचा कोणताही राजकीय पक्ष तंतोतंत पालन करत नाही, ना सत्ताधारी ना विरोधक. मग नेमकं इथं फसवतंय कोण कुणाला हाच प्रश्न पडतो. मुळात नरेंद्र मोदी येणार किंवा राहुल गांधी येणार म्हणून कुणीही सामान्य कुटुंबातला माणूस आपल्या एक दिवसाचा रोज बुडवून नोकरदार त्याची सुट्टी घेऊन त्यांच्या सभेला जिल्ह्याच्या एखाद्या टोकाच्या ठिकाणी जाईल का? देवेंद्र फडणवीस येणार किंवा उद्धव ठाकरे येणार म्हणून सामान्य कुटुंबातील हा व्यक्ती फक्त भाषण ऐकण्यासाठी स्वखर्चाने निवडणूक काळात जातो का? हजारोंच्या गर्दीसाठी लागणारा त्यांच्या गावापासून सभेपर्यंत येण्या जाण्याचा चार चाकी वाहनांचा खर्च, त्यांच्या प्रत्येकाच्या जेवणाची सोय, बिस्लरीच्या पाण्यापासूनची सोय, हे सर्व संबंधित पक्ष आणि तो नेताच करत असतो. हा सर्वांना माहीत असणारा विषय. ही निवडणूक राबवणाऱ्या यंत्रणेला का दिसत नाही? मुळात आपण हा पैसा भ्रष्टाचाराचा आहे किंवा कुणाच्या कष्टाचा आहे किंवा एखाद्या सी एस आर फंडाचा आहे हे बोलतच नाही. विषय आहे पारदर्शकतेचा. जर आपल्याला नेता निवडून देण्याचा अधिकार आहे तर त्याने किती खर्च केला त्याचा खरा आकडा पण आपल्याला माहीत असायला हवा. आता विषय बोकडांचा. बऱ्याच लोकांना ह्याचा विशेष वाटत असेल, पण ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणात निवडणुकीच्या काळात या बोकड पार्ट्यांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक गावात पंक्ती उठतात किंवा सर्व हॉटेल्स ज्या त्या पक्षांकडून बुक केली जातात. शहरांमध्येही कमी जास्त का होईना प्रमाणात सगळीकडे हेच चालतं. कोणत्या हॉटेलमध्ये जेवून गेलं याच्यावरून आपापल्या गावात किती मतदान होईल याचा हिशोबच त्या गावातील नेते काढत असतात. त्यामुळे बोकडाचं खूप घट्ट नातं या निवडणुकांशी झालं आहे बरं का. ग्रामपंचायत निवडणुकांसाठी तर किती बोकडांना आपल्या जीवाची आहुती द्यावी लागली ही याची गिनतीच नाही. पण तरीही प्रामाणिक लोकांच्या प्रश्नांवर आधारित मतदारांची संख्या जास्त असल्यामुळेच अजूनही फक्त पैशाच्या जीवावर निवडणूक लढू पाहणाऱ्यांना मतदार त्याची जागा दाखवतात. म्हणून लोकशाही टिकून आहे. इथल्या सामान्य व्यक्तीचा लोकशाही मूल्यांवरचा विश्वास अजून कायम आहे. चांगल्या नैतिक मूल्यांना अजूनही निवडणुकीच्या रिंगणात किंमत आहे. असं असलं तरीही निवडणुकीत होणाऱ्या आर्थिक घडामोडींमध्ये पारदर्शकता दिसली तर लोकांचा या प्रक्रियेवरचा विश्वास आणखी बळकट होईल किंवा तो टिकून राहील. ही गोष्ट आपण ध्यानात घ्यायला हवी. मंडळी, तुमच्या भागात Jihla Parishad, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका निवडणुकीत किती खर्च केला जात असेल असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून सांगा. आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.